हो, घेऊया ना.
थांबा बाबा, समोर बघा काय आहे.
का आला? झाड आहे.
हो बाबा, झाडच आहे, पण हे झाड येता जाताना लोकांना किती त्रास देत असेल. हे झाड जर का आपण इकडनं काढलं आणि दुसऱ्या जागी लावलं तर?
कसं शक्य आहे ते?
का शक्य नाही?
तुला माहिती आहे, हे झाड आमच्या आजोबाने, आमचे पूर्वज आहेत ना, आमच्या त्या लोकांनी हे झाड इथे लावलेलं आहे. हे झाड जसं जसं मोठं होत गेलं तसं तसं आम्ही इथे मोठे होत गेलो. या झाडाखाली आमचं बालपण गेलेलं आहे, लहानाचे मोठे झालो आहोत इकडे. आणि तुला माहिती आहे शिव, आत्ताच्या कंडिशनमध्ये ह्या झाडाची मुळं आणि जमिनीचे घट्ट नातं तयार झालं. त्याच्यामुळे आपण जर हे झाड जर इथून काढून जर दुसरीकडे लावण्याचा प्रयत्न केला ना, ते झाड जगणार नाही. समजलं?
पण एक बोलू का?
हा, बोल.
असंच एक झाड आपल्या घरी 22 वर्षाचं वाढत आहे. ते झाड जर का दुसऱ्या जागी गेलं तर कसं काय जगणार?
बरोबर बोललीस तू. तुला माहिती आहे सगळ्यात चांगली गोष्ट देवाने काय केली आहे जगामध्ये?
काय?
देवाने ना सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे स्त्रियांना ना सहनशीलता दिली. कितीही संकट आली ना बाळा, तरी ती स्त्री आणि ती स्त्री आहे ना, त्या संकटावर फक्त स्त्रीच मात करते. तुला माहिती आहे आणखी, जेव्हा मुलगीचा जन्म होतो, मुलींचा जन्म होतो, तेव्हा तिथे आजूबाजूवाले किंवा तिच्या घरातले वगैरे ते लोक काय म्हणतात, मुलगी जन्माला आली नाही म्हणत, लक्ष्मी आली, लक्ष्मी आली असंच म्हणतात. आणि तीच लक्ष्मी, तीच मुलगी जेव्हा दुसऱ्या घरी सासरी लग्न होऊन जाते ना, तर तिथले सासरचे लोक वगैरे, आजूबाजूचे घरातले लोक काय म्हणतात, लक्ष्मी आली, आमच्या घरी लक्ष्मी आली. सून म्हणून कोण तिला बोलत नाही बाळा, लक्ष्मीचा दर्जा देतात तिला. कळालं?
हो बाबा, बरोबर.
अरे वा, <laughs> हा बाप बेटी आज छान गप्पा मारताय वाटतं आज.
हो.
वा वा, पण छान सांगितलं खरंच. आणि मला अगदी आनंद झाला बघ, अगदी मनातलं बोललास तू. आणि खरंच आहे मुली, बाप सांगतोय ना ते अगदी योग्य आहे. आणि मुलीने ते सगळं ऐकलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, तरच फायदा आहे. नाही तर काय बाप आपला बोलतोय आपण दिलं सोडून, तसं करू नका. खरोखर बापाने सांगितलेलं ऐका आणि ते आचरणात आणा. हा, अरे हा बाबा, चला जरा आबाशी गप्पा मारतो, चालू दे तुमचं.
कसं असतं ना, प्रत्येक बापाचा प्रवास आपल्या मुलीसाठी पैंजणांपासून सुरू होतो, ते तिच्या मंगळसूत्रापर्यंत जाऊनच थांबतो.